आपला पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील समाधी स्थळाचे नाव काय आहे? A Karmabhoomi, B Chaityabhoomi, C Shantivan, D Gyanbhumi. आपले उत्तर आहे बी चैत्यभूमी. प्रश्न दुसरा, खालीलपैकी स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण होते? A doctor Rajendra Prasad, B doctor Babasaheb Ambedkar, C Sardar Vallabhbhai Patel, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न तिसरा, चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला? A Mahad, B Saswad, C Paithan, D Nashik. आपले उत्तर आहे ए महाड. प्रश्न चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते? A Shanta Kabir, B Sharda Kabir, C Vanita Kabir, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी शारदा कबीर. प्रश्न पाचवा, डॉक्टर बाबासाहेब यांच्या पहिली पत्नी रमाबाई यांचे निधन कोणत्या वर्षी झाले? ए एकोणीसशे छत्तीस, बी एकोणीसशे पस्तीस, सी एकोणीसशे सदतीस, डी एकोणीसशे अडतीस. आपले उत्तर आहे बी एकोणीसशे पस्तीस. प्रश्न सहावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती भाषा बोलता येत होत्या? ए नऊ, बी दहा, सी अकरा, डी बारा.
आपले उत्तर आहे ए नऊ. प्रश्न सातवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेवटच्या काही वर्षांमध्ये कोणत्या आजाराने पीडित झाले होते? ए डोकेदुखी, बी मधुमेह, सी पोटदुखी, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी मधुमेह. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या दिवसाला नॅशनल हॉलिडे घोषित करण्यात आले आहे? ए सहा डिसेंबर, बी सात डिसेंबर, सी चौदा एप्रिल, डी पंधरा एप्रिल. आपले उत्तर आहे सी चौदा एप्रिल. प्रश्न नववा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खाजगी पुस्तकांमध्ये किती पुस्तके होती? ए तीस हजार, बी चाळीस हजार, सी पन्नास हजार, डी साठ हजार. आपले उत्तर आहे सी पन्नास हजार. प्रश्न दहावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान कशावर आधारित आहे? ए समानता, बी समता, सी मानवता, डी वरील सर्व. आपले उत्तर आहे डी वरील सर्व.